नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या परिवारामध्ये शेतविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, तुम्ही ह्या वर्षी सोयाबीन पिकाची लागवड पेरणी करणार आहात का? आणि ह्या सोयाबीन पिकाचं तुम्हाला रेकॉर्ड ब्रेक एकरी भरघोस उत्पादन काढायचं आहे का? पण सोयाबीन पीक घेत असताना शेतकऱ्यासमोर एक महत्त्वाचा प्रश्न उभा राहत असतो. तो महत्त्वाचा प्रश्न म्हणजे सोयाबीन पिकातील तण आणि तण नियंत्रण. कारण सोयाबीन पिकामधील तण नियंत्रण झाले नाही तर उत्पादनामध्ये घट, एकंदरीतच काय तर सोयाबीन पीक बारीक आणि तण मोठे झालेले आपल्याला बघायला मिळतं. मग करायचं तरी कसं? तर त्यासाठीच मी तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे सोयाबीन पिकातील एक जबरदस्त आणि महत्त्वाचं तणनाशक. मग हे आपण सोयाबीन पेरणीपूर्वी आणि सोयाबीन पेरणी झाल्यानंतर लगेचच फवारणी करू शकतो. तर हे तणनाशक आहे RallisIndia Limited यांचं एक विश्वासपात्र शेतकऱ्यांची टाटा कंपनी यांचं मार्क प्लस. व शेतकरी मित्रांनो, या तणनाशकाची आता आपण माहिती जाणून घेऊया. आता मार्क प्लसची आपण फवारणी कशा पद्धतीने करू शकतो तर लक्षात घ्या, सोयाबीन पेरणी करायच्या पूर्वी पाच ते सात दिवस आधी मार्क प्लसची फवारणी करावी किंवा सोयाबीन पेरणी झाल्यानंतर लगेचच शून्य ते तीन दिवसांच्या दरम्यान आपण याची फवारणी करू शकतो. मार्क प्लसची फवारणी सोयाबीन पिकात करतेवेळी काय करायचं आहे आपल्याला की एक एकरसाठी एक लिटर मार्क प्लस दोनशे लिटर पाण्यामध्ये घ्यायचे आणि याची प्लेन फवारणी आपल्या शेतामध्ये करायची. आणि ही फवारणी करतेवेळी एकतर कट नोझल किंवा फ्लड जेट नोझलचा वापर करायचा आहे. यामुळे निश्चितच सोयाबीन पिकामधील लांब आणि रुंद असणाऱ्या पानांचा नायनाट होतो आणि सोयाबीन पीक आपलं जोमदार अवस्थेत उभं राहतं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकाचं आता उत्पादन हमखास, कारण आपल्या हातात आलेलं आहे RallisIndia Limited कंपनीचं मार्क प्लस. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर का आपली माहिती तुम्हाला आवडली, अजून देखील Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब नक्की करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपली ही व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स नक्की करा. ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.